मोदीजी, पहलगाम काश्मीरमध्ये जे कृत्य झालं ते कृत्य महाराष्ट्रानं नव्हे, देशानं नव्हे, संपूर्ण जगानं पाहिलेलं आहे. संपूर्ण जग हे कृत्य बघून थक्क झालेलं आहे. मित्रांनो, 370 कलम हटवल्यानंतर मोदी शहाजींचं कौतुक झालं आणि पुन्हा एकदा स्वतंत्र आणि अखंड भारताची स्थापना झाल्याचीच सर्वांना त्या ठिकाणी कल्पना आली. परंतु अनेक दिवस मोदीजी आणि शहांनी कायदा व सुव्यवस्था पाळून त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवला. परंतु ज्या पद्धतीनं काल पेहेलगम या काश्मीरमधील पर्यटन स्थळावरती निष्पाप हिंदू बांधवावरती ज्या पद्धतीनं गोळीबार झाला, तो गोळीबार पाहावेनासा झालेला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत. प्रत्येक देशातला माणूस रडतोय. प्रत्येकजण कल्पनाच करू शकत नाही अशा पद्धतीनं अक्षरशः मुडदे या निष्पाप लोकांचे पाडले आहेत. अहो, तरुण लग्न झालेला एक जोडपं त्या ठिकाणी फिरायला गेलं असताना त्या ठिकाणी धर्म विचारून त्याला गोळ्या घालण्यात आल्या. असे कितीतरी लोकांचा त्या ठिकाणी हिंदू लोकांचा निष्पाप बळी गेला. या निष्पाप बळींना जबाबदार कोण हा प्रश्न सध्या देश विचारतोय. मोदीजी आणि शहा, अखंड हिंदुस्थानचं तुम्ही एक समर्थ आणि खंदळ नेतृत्व आहे. तुम्ही 370 रद्द केलं, तुम्ही वक्फ बोर्डामध्ये सुधारणा केली, तुम्ही अनेक कायदे या देशाला कणखर स्वरूपामध्ये आणले. आता तुमच्याकडून अजून एका गोष्टीची अपेक्षा आहे. देशामध्ये अशा पद्धतीनं दहशतवादी हल्ले होत आहेत. या हल्ल्यामागे कोण आहे? या हल्ल्यामागचे सूत्रधार तुम्ही शोधा. आपलं कुंपणच शेत खात आहे का, असं सुद्धा संशय येत आहे. नरेंद्र मोदीजी आणि शहासाहेब, तुम्ही काश्मीरमध्ये केंद्रशासित प्रदेश केला, काश्मीरमधील जी दहशतवाद तो मोडून काढला, परंतु पुन्हा एकदा दहशतवादाची मुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा जन्म घेत आहेत. धर्मांधतेमुळं हिंदू लोकांचा निष्पाप बळी जात आहे. हिंदू धर्मानं काय वाटोळं केलं होतं? सहनशीलतेनं सर्वांना घेऊन जाणारा हा धर्म, या धर्मातील लोकांना धर्म विचारून त्या ठिकाणी गोळीबार करून त्यांचं निष्पाप जीव गेलं. कुठं कुठं या अशा पद्धतीची पापं ही लोकं फेडणार माहीत नाही, परंतु देशातील निष्पाप लोकं मरून जात आहेत. धर्म विचारून त्या ठिकाणी मारलं जात आहे. नक्कीच प्रत्येकाला समोरचं जो कुणी मारलं असेल त्यांच्या धर्माला प्रत्येक आपण सर्व गोष्टीनं जबाबदार धरून अशा पद्धतीचाही भाग नाही, परंतु जे काही कृत्य झालेलं आहे त्याच्यामधील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. दोन जण, एक जोडपं गेलं होतं आणि आपल्या पत्नीच्या पुढंच त्याला मारलं. 9 दिवससुद्धा झाले नव्हते बिचाऱ्यांचे लग्न होऊन, त्यांच्यासमोर अशा पद्धतीने एका क्षणामध्ये त्यांचा जीव घेतला. मोदीजी आणि शहा साहेब, एक कठोर निर्णय घ्या आणि तुमचा निर्णय हाच खऱ्या अर्थानं अखंड देशाला सुधारवू शकतो, वाचवू शकतो. जय हिंद.